नमस्कार, आपण पाहत आहे one day news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मंत्री abdul sattar यांच्या संकल्प पुढाकारातून सहकार महर्षी माजी मंत्री स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर यांचा जन्मशताब्दी महोत्सव साजरा करण्यात आला. दादासाहेबांच्या जन्मशताब्दी महोत्सव निमित्त सिल्लोड येथे सकाळपासूनच विविध ठिकाणी रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचे वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मान चिन्ह व प्रमाणपत्र वाटप, शेखर भाकरे यांचे भारूड असे विविध सामाजिक आणि समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सायंकाळी शहरातील स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर मार्ग प्रियदर्शिनी चौक येथे मुख्य कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdul sattar, जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर kalyan kale, विधानसभेचे माजी अध्यक्ष आमदार हरिभाऊ नाना बागडे, माजी मंत्री नामदेवराव गाडेकर, माजी आमदार केशवराव आवताडे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष द्वारकाभाऊ पाथरीकर, महंत ओंकारगिरी महाराज, महंत सदाशिव शास्त्री, महंत दयानंद महाराज, महंत कृष्णागिरी महाराज, महंत नामदेव महाराज, जगन्नाथ पाटील काळे, शिवसेना जिल्हा प्रमुख राजीव राठोड, डॉक्टर दत्तात्रय पाथरीकर, विलास आवताडे, युवा नेते अब्दुल समीर, जिल्हा बँकेचे chairman Arjun Patil Gade, vice chairman Kiran Patil Dongaonkar, Ravindra Maharaj Mahale यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर यांचे कार्य आमच्यासाठी प्रेरणादायी असून दादासाहेब यांच्या विचारांचा वारसा जपत तालुक्याचा विकास साधला जात असल्याचे मंत्री abdul sattar यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले. जवळपास 9 वर्ष दादासाहेब पालोदकर यांच्यासोबत काम केलं असं स्पष्ट करीत दादासाहेबांनी मुंबई दाखवली. कामात काटेकोरपणा कसा असावा लागतो हे दादासाहेबांनी शिकवले. दादांनी अनेकांना घडविले, त्यासाठी मी देखील एक कार्यकर्ता आहे. सिल्लोडच्या शेवटचा सरपंच आणि महिला नगराध्यक्ष होण्याचा बहुमान मला दादासाहेब पालोदकर यांच्यामुळे लाभल्याचे abdul sattar म्हणाले. मला राजकीय जीवनात दिवंगत शंकरराव चव्हाण आणि दादासाहेब पालोदकर यांचे मोलाचे मार्गदर्शन सहकार्य लाभले. मराठवाडा आणि जिल्ह्याच्या विकासात या दोन्ही नेत्यांचे योगदान विसरता येणार नाही असे सांगत येत्या काळात सिल्लोड शहरात स्वर्गवासी शंकरराव चव्हाण आणि स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर यांचे पुतळे उभारणार असल्याची घोषणा abdul sattar यांनी या प्रसंगी केली. दादासाहेब पालोदकर यांच्या जन्मशताब्दी निमित्त 1 लाख वृक्ष लागवडीचा यावेळी संकल्प करण्यात आला. या अभियानात सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन abdul sattar यांनी केले. संयोजन समितीने दादासाहेब पालोदकर यांचा शतकोत्तर सोहळा साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे. हा सोहळा साजरा करण्यासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे abdul sattar यावेळी म्हणाले. यावेळी abdul sattar यांनी खासदार कल्याणराव काळे यांना बहुचर्चित जालना जळगाव रेल्वे मार्ग प्रकल्पाची आठवण करून दिली. या प्रकल्पासाठी राज्य शासनाने 3600 कोटी रुपये निधी केंद्र सरकारला दिला असून आता या प्रकल्पाला आपण गती द्यावी असे abdul sattar यांनी म्हणाले आहे.
यावेळी खासदार kalyan kale यांनी म्हटले आहे की विकासाची दूरदृष्टी असणारे व्यक्तिमत्व म्हणून दादासाहेब पालोदकर यांचे नाव आहे. त्यांच्या दूरदृष्टीतून तालुक्यात सहकार, सिंचन, रस्ते आदी विकास कामे झाली असून स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर यांनी विकासाच्या माध्यमातून सिल्लोडकराला आकार दिला, असे प्रतिपादन खासदार डॉक्टर kalyan kale यांनी यावेळी व्यक्त केले. तसेच haribhau bagade यांनीही दादासाहेब पालोदकर यांनी सिल्लोडचाच नव्हे तर भोकरदनचा देखील कारखाना उभारला असे स्पष्ट करीत दादासाहेब पालोदकर यांनी सर्व परिस्थितीवर मात करीत सिद्धेश्वर साखर कारखाना चालविला. दादासाहेब पालोदकर आर्थिक स्थितीचे विनियोग करणारे नेते होते, असे प्रतिपादन यावेळी आमदार haribhau bagade यांनी व्यक्त केले. स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर यांच्यासोबत विधिमंडळात काम करण्याचा योग आला, त्यामुळे मुंबईला रेल्वे आम्ही सोबत जात असे, पक्ष जरी वेगळे असले तरी शेती, सहकार यावर आमचे विचार जुळत होते, असे बागडे म्हणाले. यावेळी माजी मंत्री नामदेव राव गाडेकर, केशवराव अवताडे, द्वारकाभाऊ पाथरीकर यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त करीत स्वर्गवासी दादासाहेब पालोदकर यांच्या आठवणींना उजाळा दिला. प्रास्ताविक सेवानिवृत्त प्राचार्य नामदेवराव चापे, सूत्रसंचालन प्रसाद जोशी यांनी केले, तर शेवटी रामदास पालोदकर यांनी उपस्थितांचे आभार मानले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.